आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची डब्यासाठी परफेक्ट अशी सरसरीत भाजी. जास्त पाणी नाही, कमीही नाही, खूप सुकीही नाही, अगदी परफेक्ट अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मी खूप खूप स्वागत करते. चला तर मग त्यासाठी दुधीचं मागचं पुढचं डेट जे आहे तर कापून घ्यायचं आणि छान असे दुधी असे साल जे आहे वरचं ते काढून घ्यायचं. तुम्हाला नसेल काढायचं तर तुम्ही नाही काढलं तरी चालतं, पण साल जर काढलं तर लवकर दुधी शिजतो. आणि तुम्ही पाहू शकता नख देखील ह्याला पूर्ण बुडतंय, म्हणजे हा भोपळा खूप कवळा लुसलुशीत आहे, तरी देखील मी याचं साल काढलेलं आहे शिजण्यासाठी. तर मला लाईव्हमध्ये एक दोन जण बोलले की तुझा आवाज खूप छान आहे, तुझा आवाज ऐकून आम्हाला इथेच राहावंसं वाटतं, जाऊ वाटत नाही. तर हे खरं आहे का? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, खरंच माझा आवाज तुम्हाला एवढा आवडतो का? तर सो माझे आता ते भोपळा जो आहे तर तो कापून झालेला आहे, दुधी भोपळा म्हणजे त्याची साल जे आहे ते काढून झालेलं आहे. आणि आता मी याला घेणार आहे कापून. तर काही लोकांना म्हणजे काही जणांना दुधी जो आहे तर तो कापायचा कसा हे लक्षात येत नाही, त्यासाठी मी दुधी कापण्यापासून ते दुधीची भाजी बनवण्यापर्यंत ते खायला घेण्यापर्यंत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला शेवटी कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायचं आहे. तर दुधी तुम्ही पाहू शकता मी दुधी कसा कापत आहे, छान असा. मग आधी दोन भाग केले त्याचे, मग साल काढले, मग त्या एका दोन भाग केले, त्यातला एक भाग घेऊन त्याचे दोन भाग केले आणि मग छान असं बारीक कापून छान असा बारीक कापलेला आहे. तुम्ही बारीक मोठा कसाही कापू शकता, पण शक्यतो डब्याला द्यायचा म्हटल्यावर बारीकच कापा, म्हणजे शिजतो देखील लवकर आणि त्याचे काप देखील छोटे असल्यामुळं ते खाता देखील छान येतात. लहान लेकरांना, मोठ्या लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही दुधी भोपळ्याची हे भाजी. आणि मुख्य म्हणजे ही हिरव्या मिरचींची भाजी आहे, असं म्हणजे लाल भाजी नाही आहे ही. तर तुम्ही पाहू शकता मी आता संपूर्ण दुधी जो आहे तो एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पाणी घालून ठेवला आहे. आणि दुसरीकडे हिरव्या मिरच्या घेते चवीपुरत्या, तिखट तुम्हाला जशा हवे तशा, त्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि छान असं ते बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक नाही, रवाळ रवाळच करून घ्यायचं आहे. आणि मग घ्यायची फोडणीची तयारी करून त्यासाठी काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये घालायचं तेल आणि तेल तडतडलंच नव्हतं तोपर्यंतच मी मोहरी घातली होती, पण काय हरकत नाही, छान गरम होईपर्यंत मोहरी छान तडतडेल तोपर्यंत यामध्ये घालायचं आहे जिरं आणि जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरं बघा तुम्ही कसं नाचायला लागलेलं आहे, जिरं ना मोहरी नाचायला लागली, जिरं फुलायला लागलं. मग घालायचं आहे अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट देखील उड्या मारायला लागली की मग यामध्ये घालायचं आहे मिरचीचा ठेचा आणि मिरचीचा ठेचा ठसकायला लागला की छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिरचीचा ठेचा छान ठसकतो, पण मी हे मनानेच बोलले होते, लक्षात आलं म्हणून तर खरंच हे मग जुळलंय बरं का. तर कसं वाटतंय बोललेलं नक्की सांगा. आणि छान अशी आता मिरचीचा ठेचा जो आहे तो छान परतला आहे. मग यामध्ये घालायची थोडीशी हल्दी आणि हल्दी घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे. खूप जास्त लाँग व्हिडिओ मी याचा बनवला नाही आहे, पाच मिनिटात हा दुधी बनवून होतो. तर कसा वाटतो दुधी नक्की सांगा. मी आधीही दुधी भोपळ्याची एक recipe Shere केली आहे, ती देखील बघा. वाटलंच तर मी त्याची लिंक जी आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्ये देते, तीही चेकआउट करा. ती रस्सा भाजी आहे आणि ही सरसरीत भाजी आहे आणि सुकी भाजी देखील मी लवकरच अपलोड करणार आहे, तर ती पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा सुकी भाजी म्हणून, मी नक्की टाकते. आणि आता हे छान असं परतल्यावर यामध्ये काय करायचं, दुधी घालून घ्यायचा आणि दुधीला हा मसाला सगळा चिकटला पाहिजे, त्यामुळे छान असं हलवत राहायचं आहे, पूर्ण बुडापासून हलवायचं आहे. आणि मग काय करायचं तर यामध्ये घालायचं मीठ. मीठ या भाजीला अगोदरच घालायचं आहे, म्हणजे दुधी शिजण्यासाठी मदत होते. तर आता छान असं मीठ घालून छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असा माझा दुधी जो आहे तो परतला आहे आणि दोन मिनिटं मी असाच ठेवणार आहे परतण्यासाठी. तर दोन मिनिटं तुम्ही पाहू शकता मी छान असं हलवून भोपळा दोन मिनिटासाठी असाच ठेवला आहे. आणि दोन मिनिटानंतर मी यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्हाला हवं तेवढं घाला, पण शक्यतो जास्त नका घालू, थोडंच पाणी घालायचं दुधी शिजण्यापुरतं. तर तुम्ही पाहू शकता दुधी बुडेल एवढंच पाणी मी यामध्ये घातलं आहे. आणि आता मी हे छान असं दोन मिनिटं असंच हलवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता याला तरी यायला लागली आहे, हिरवी हिरवी तरी यायला लागली आहे, कारण यामध्ये मसाले नाही आहेत, कुठलाच मसाला मी याला घातलेला नाही आहे, कुठलाच मसाला वापरला नाही आहे. बिना मसाल्याची अगदी छान recipe आहे. आता यावर काय करायचं, दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर पण मी पाच मिनिटं ठेवलं होतं, अधूनमधून उघडून पाहत होते, हलवत होते. आणि तुम्ही पाहू शकता फायनली दुधी भोपळा छान असा शिजलेला आहे, किती अप्रतिम दिसतोय. पाणी देखील यातलं कमी झालेलं आहे. मग काय करायचं, यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. जाडसर असेल तर जाडसर घाला, पण मी जास्त जाडसर नाही घातला, थोडा बारीकच होता, पण जाडसरच बेस्ट वाटेल यासाठी. पण नव्हता तर ठीक आहे, म्हणलं आता कधी बनवायचा, गडबडीत भाजी बनवायची होती, फास्ट बनवायची होती, टायमिंग झाला होता. तुम्ही पलीकडे पाहू शकता चपात्या देखील बनवायला माझी सुरुवात आहे. आणि आता छान असा दुधी शिजला आहे, तुम्हाला दाबून दाखवते. तर हा घसरूनच गेला, पण छान शिजला आहे. आता दुधी शिजला म्हणल्यावर काय, मग फायनली यामध्ये घालायची कोथिंबीर. आधी घातली होती मी, पण नंतरही घालते. कोथिंबीरशिवाय भाजीला टेस्टच येत नाही. आणि आता कोथिंबीर घालून झाली आहे आणि माझी भाजी तयार आहे. आता घ्यायची आहे खायला. तर कशी वाटली आजची recipe कमेंट करून सांगायला विसरू नका आणि दुधी कसा झाला होता ते देखील सांगा. आणि बाय बाय, भेटूयात अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग म्हणजे चविष्ट स्वादिष्ट अशा रेसिपींसोबत. तुम्हाला बघायला आवडतील का कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.